नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेर आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लोकेश भेंडारकर संचालकपदी कायम. कृषी उत्पन्न बाजार समिती लाखांदूर येथील लोकेश भेंडारकर यांच्या संचालक पदाला उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने स्थगिती दिली असल्याने लोकेश भेंडारकर पुन्हा संचालकपदी कायम राहणार आहेत. सन 2023मध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काँग्रेस प्रणित आघाडीने सत्ता काबीज केल्यानंतर भाजप प्रणित आघाडीच्या विरोधी गटाकडून संचालकपद निवडीवर आक्षेप घेण्यात आला होता. त्यानुसार DDRने संचालक पदावरून कमी केल्यानंतर लोकेश भेंडारकर यांनी उच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर आता DDR यांनी लोकेश भेंडारकर यांच्या विरोधात घेतलेल्या निर्णयाला आज उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. या निर्णयामुळे काँग्रेस पक्षात आनंद व्यक्त केला जात असून Tiger Abhi Zinda Hai असे म्हटले जात आहे.
सन्माननीय उच्च न्यायालयाने, हायकोर्टाने आज माझ्या बाजूने निकाल दिलेला असून मला बाजार समिती, लाखांदूर बाजार समिती अंतर्गत मागच्या वर्षी मी निवडणूक लढवलेली होती आणि त्याच्यामध्ये मला DDRने डिस्क्वालिफाय केलं होतं. त्याचा निकाल आज आलेला आहे आणि त्या निकालामध्ये मला स्टे देण्यात आलेला आहे आणि माझं सदस्यत्व पुन्हा मला बहाल करण्यात आलेलं आहे. या प्रकरणावरून मला एक लक्षात येत आहे की सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. काही राजकीय प्रवृत्तींनी माझ्या विरोधात जे षडयंत्र रचलेलं होतं, त्या षडयंत्राचा आज पर्दाफाश झाला, सत्याचा विजय झाला आणि सन्माननीय नानाभाऊ पटोलेंच्या विचारांचा आज विजय आहे आणि तो विजय आम्ही साजरा करणार आहोत. आमच्या बाजार समितीच्या विरोधी पक्षनेत्यांनी आमच्यावरती मागच्या वेळेस जे केस टाकलेली होती, त्या केसमध्ये कोणतंही तथ्य नव्हतं आणि त्या केसचा आज रिझल्ट आला. मला हायकोर्टाने स्टे दिलेला आहे आणि मला माझं सदस्यत्व मला बहाल केलेलं आहे. मी माननीय उच्च न्यायालयाचा, न्यायव्यवस्थेचा आज सन्मान करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि Tiger Abhi Zinda Hai हे विरोधकांना मी ठासून सांगतो.